वादळी वाऱ्यासह चांदूर बिस्वा गावाला मुसळधार पावसाचा चोप, अंगावर भिंत पडल्याने 4 जण जखमी. बुलढाणा जिल्ह्याच्या नांदुरा तालुक्यातील चांदूर बिस्वा या गावात परिसरात काल सायंकाळी वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. यामध्ये 10 ते 12 घरांवरील पत्रे उडाली तर काही घरांच्या भिंती पडल्या. त्यामुळे घरातील जीवनावश्यक वस्तू व उपकरणांचं मोठं नुकसान झालंय. सोबतच अंगावर भिंत पडल्याने 4 जण गंभीर जखमी झाले तर वादळामुळे गावातील अनेक मोठमोठी झाडं जमिनीवर कोसळली आहेत. विद्युत तारेवर काही झाड पडल्याने विद्युत पुरवठा देखील खंडित झालाय.
हे काय झालं की आम्ही सर्वचे सर्व चौघही जण अटी बसेल होतो.
हां.
मग पोरगा म्हणे आई चहा ठेवता, आम्ही दोघं मायलेकं उठून गेलो.
हां.
मग पोरगी गेल्या दही गावून, तिची लहान पोरगी आहे, ती पोरगी अटी सोप्यावर बसेल होती आणि ह्या आबा अटी बसेल होते, तिला आलू चिप चारून राहील ती.
हां. हां.
आणि ते जसं मी उठली आणि दारी गेली तसा एकदम हे टावर आलं आणि याच्यावर पडलं. जसं पडलं तसं तसंच बापा या पोरगीला ते या लाईना पोरगीनं असं धरून फेकलं आणि त्या पोरगीने निघेला तर अमोलनं ओढलं, तिचं हे डोकं फुटलं, हे मान हा हात बंदा कामातून गेला, ह्या इटा पडल्या तर. आणि या ढिगाखाली ते काका दबले. ते काका दबल्यामुळे अमोल म्हणे बाबा कुठे आहेत? मी म्हटलं अरे बाबा याच्यामध्येच आहे बापा. मी काढायचा प्रयत्न केला पण माझी काही ताकद नाही चालली. मी एवढ्या जोऱ्या जोऱ्याने किरकाय केल्या की लोक हो धावा रे बापा, धावा रे बापा. पण बापा लोक आले मग दिसत ना कुठे आहे तो, इकून तिकून दिसले आणि मग काढलं ते दवाखान्यामध्ये नेलाय. आता
आता कशी तब्येत आहे?
आता काय कोणी म्हणते चांगली आहे आणि कोणी म्हणते कशी आहे, आयुष्यामध्ये ठेवला जळगाव खानदेशले.
ना, चांगली तब्येत आहे.
मेंदूला मारला गेलाय, टाची पडली, हे काम धसली डोक्यामध्ये.
चांगली त्याची पडली. हा आठवण. अरे बाप. ठीक आहे, thank you.
अशी हकीकत झाली भाऊ. हे सांग काय करतं बापा देवा, देवा काय काय आमच्या पाप आणलं बापा हे देवानं. आमचं फक्त मग माणूस आपल्या घरी आला की झालं बापा फक्त.
नाही नाही.
आपला विदर्भ लाईव्ह, देवानंद सानप, बुलढाणा.